शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
हे बघ, आता हेलिकॉप्टर तयार केलंय.
वर नाही
ढकलण्याचा व्हिडिओ पण टाकण्यात येईल.
आता आम्ही इथं बसलोय ना, आम्ही आता पद्य म्हणणार आहे. थांबा पाच मिनिटं, बघत राहा. Wait and watch.
Bharat माता की जय.
नाही, आम्हाला
चलो. एवढं नाही ना, एवढं नाही ना, नाही घ्यायचं. घाबरे.
गणेश धमका दुसरा बोले,
धमका धमका दुसरा बोले,
जनक जनक झंझा बोले,
जनक जनक झंझा बोले,
धमक धमक दुसरा बोले,
धमक धमक दुसरा बोले,
जनक जनक झंझा बोले,
जनक जनक झंझा बोले.
पैर मिलाते चली रे सेना, चली रे सेना,
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
मेरे बोले अजय माले,
तेरी बोले अजय माले.
पीछे मुड़ के ना देखो रे भैया,
पीछे मुड़ के ना देखो रे भैया.
मारो बंधन खोले,
मारो बंधन खोले,
खोले रे खोले, खोले रे खोले,
खोले रे खोले, खोले रे खोले.
पैर मिलाते चली रे सेना, चली रे सेना,
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
पाकिस्तान पर बम गिरा दो,
पाकिस्तान पर बम गिरा दो,
पाकिस्तान पर बम गिरा दो,
पाकिस्तान पर बम गिरा दो.
टैंक लगा दो, उड़ा दो,
लगा दो, उड़ा दो.
में बारूद बिछा दो,
पाकिस्तान में बारूद बिछा दो.
मारो काटो, मारो काटो,
मारो काटो, मारो काटो.
धरती से अंबर डोले,
धरती से अंबर डोले,
डोले रे डोले, डोले रे डोले,
डोले रे डोले, डोले रे डोले.
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना,
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना,
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
अफजल बोले पहाड़ के चूहे,
अफजल बोले पहाड़ के चूहे,
आजा मिलने बोले फैला के बाहे,
आजा मिलने बोले फैला के बाहे.
अफजल शिवा को मारना चाहे,
अफजल शिवा को मारना चाहे,
शिवा उसको फाड़े,
शिवा उसको फाड़े,
शिवा उसको तोड़े,
शिवा उसको तोड़े.
फाड़े रे फाड़े, फाड़े रे फाड़े,
फाड़े रे फाड़े, फाड़े रे फाड़े,
तोड़े रे तोड़े, तोड़े रे तोड़े,
तोड़े रे तोड़े, तोड़े रे तोड़े.
पैर मिलाते चले रे सेना, चले रे सेना.
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
धमक धमक दुसा बोले,
धमक धमक दुसा बोले.
जनक जनक झंझा बोले,
जनक जनक झंझा बोले.
पैर मिलाते चले रे सेना, चले रे सेना.
पैर मिलाती चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर शिवाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
शेर संभाजी की चली रे सेना, चली रे सेना.
सूचना अशी आहे की मोबाईल गडावर चालताना मोबाईलचा कमीत कमी वापर करावा.
बर.
आणि ढकलण्याचा व्हिडिओ पण टाकण्यात येईल.
खालचं काहीच दिसत नाही, व्हिजिबिलिटी टोटल झिरो झाली. ही आमची पब्लिक आहे जी वरती चढती. मान्य आहे मोबाईलचा वापर कमी करायला लावलेला आहे, पण थोडे थोडे क्षण मी शूट करतोय, ते पण सेफ्टीच्या याच्यात. इथून हवा खूप जोरात चालते, बट सेफ्टी असल्याशिवाय शूट होत नाही हा. आणि कार्तिकचा पाय थोडासा इंजर्ड आहे, तरी तो करतो थोडंफार ॲडजस्ट. वरती गर्जना होऊ राहिली महाराजांची. काय व्ह्यू आहे यार. नाथ गणेश, कसं वाटतंय भाऊ?
खूप छान.
खूप छान. परत एकदा यावाच लागतंय. आणि हा शो हे
बघायचं का पाणी किती गोड उडत?
बस.
ते बंद कर रे.
आता वरती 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 चढत चाललोय. अख्खी पब्लिक आहे. ओके यश, थकलास का?
थकलो नाही, माझा मोबाईलची खूप चिंता आहे मला.
आणि नदी हे नदी का काय?
ए कमांडो, नदी नाही ते डाबक आहे, डाबक. वावराला पाणी भरायसाठी शेताळ.
एवढ्या डबक्यात
अर्धाचं काय नाही, असं करायचं. लाजून चालत नाही इथं, काय असं नाही का प्रोफेशनल सगळे लपते. गणेश, चोवीस बाटल्या असेल ना, चोवीसशे रुपये.
हाय गाईज, आम्ही इथं आलेलो
पाण्यात उतरायचं का?
आणि ही पब्लिक आपली आता इथं विश्रांती घेतानी, आणि ते पण विश्रांती कुठं घेऊ राहिले, एक नंबर झऱ्यापाशी. हा हा झरा लय मोठा नाही, त्यांच्या मानाने छोटाच आहे, पण मग ठीक आहे. आणि या ठिकाणी हे जे पाणी आहे, हे असं केल्यानंतर आबा पाहिलं का?
थांब. हा कॉक चालू चालू कर.
ए फेक फेक, खरंच फेकलं, मस्त दिसत आहे. माझ्या तोंडावर नाही म्हणलं मी. बस बस, कॅमेरा भिजला. इथं छोटासा एकदम मस्त पैकी आणला. नाही नाही, खेकडा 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 मस्त मस्त पैकी असा आम्हाला एक अं, आमचा मित्र सापडलेला आहे.
खेकडा मराठीत बोलायचं झालं तर ओंकार मित्र नाही तो भावासारखा आहे तो.
याला दाखव ना, हिनी सापडलेला आहे.
हिने सापडलेला म्हणजे प्रमोदने सापडलाय आपल्या.
अनमोल रथ.
इथून वरती येतोय, वरती येताना दिसतं, वरती आल्यानंतर काहीच दिसत नाही. आता परत चढाई सुरू झालेली. यश चल.
फोटो काढून घ्या.
थोडं जरी वरती चढलं तर परत दिसत नाही पाठीमागचं. आणि आता सगळे सगळं चालणार इथून पुढं, कारण की दिसणं झिरो झालेलं आहे.
पहिलं चालू आहे का अजून?
वरती गेल्यावर आता भेटू आम्ही. गणेश आहे ना, ही एंट्री आहे आणि हे मंदिर आणि आणि जनता आपला जय घोष करताना आणि पुढे चाललेले, मंदिर इथं आलेले. हळूहळू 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 चाललोय. आता हे चालू झालेलं वार. आता इथं काही पुढं मला नाही वाटत काही दिसत नाही एवढं काही खास. मी नंतर मंदिरात गेल्यानंतर थोडाफार शूट करणच.
काय?
आणि ऑल पब्लिक आहे कोकणकडा, पण आता तुम्हाला इथे पब्लिक आहे आपली सगळी.
ए मोबाईल वापस येईन, फेकू आपण.
आणि यो ध्वज अरे काय झालं मग?
या बाय, आता हेलिकॉप्टर तयार केलंय.
वर नाही, खाली पाहिजे.
गेला रे तेव्हा तिकडे गेलं ते.
जी गोष्ट फेकली ती परत रिटर्न आलीच नाही. आता इथून आम्ही खाली चाललोय. इकडे पब्लिक बसलेली आहे आमची अजून. आणि स्पेशल नाव, स्पेशल माणसं आमचे. कसं वाटतंय कार्तिक?
काहीच नाही, एकदम मजेत स्वर्गात. आणि आम्ही स्वर्गातून घरी चाललोय आता.
आता आम्ही इथून स्वर्गातून खाली चाललोय. युवराज, कसं वाटतं? थकला का?
थकलो नाही, पण आनंद भरपूर आलाय.
निखिल, कसं वाटतंय?
एकदम मस्त. तुम्ही सोबत असल्यावर काय.
आणि आता आम्हाला म्हणता मॅगी गरम, पण एक मॅगीची किंमत इथं पाच रुपयाची मॅगी शंभर रुपयाला.
काय करणार? पैसे टाका, पैसे टाका घेऊन.
अरे त्याच्यामुळे जर का आले तुम्ही सगळे, जर का आले तर सगळं सामान घेऊन या. बिना सामानाचं इथं येऊ नका. थंडी म्हणजे आता खायचं प्यायचं सामान काय सांगा घेऊन या. कारण की पाणी बॉटल सुद्धा चाळीसला आहे, तीसला आहे.